आज आपण गणिताची संकल्पना हे बघितणार बघणार आहोत. विविध विचारवंतांनी आणि गणितज्ञांनी केलेल्या गणिताच्या व्याख्येवरून गणिताची ही संकल्पना स्पष्ट होईल. गणिताच्या व्याख्या पुढीलप्रमाणे आहेत. गणित हा शब्द गण या मूळ संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. या गण धातूचा अर्थ मोजणे असा आहे. म्हणून गणित म्हणजे मोजमापाचे शास्त्र होय. सेकंड पॉईंट, गणित म्हणजे आकडेमोडीचे शास्त्र होय. गणित या शब्दाची निर्मिती गणन या शब्दापासून झाली आहे. म्हणून गणित म्हणजे मोजमापाचे शास्त्र होय. गणित म्हणजे केवळ आकडेमोड नव्हे तर एखादा प्रश्न सोडविण्याची विशिष्ट अशी पद्धत म्हणजे गणित होय. संख्या व अवकाश याचे शास्त्र म्हणजे गणित होय. गणित म्हणजे संख्यासंगतीचा अभ्यास करणारे शास्त्र होय. मापन, संख्या व मिती याचे शास्त्र म्हणजे गणित होय. गणित हे दुसरे काही नसून काही सोपे नियम व अर्थशून्य खुणा याच्या मदतीने खेळला जाणारा खेळ आहे, यां हे हिल्बर्ट यांनी सांगितले आहे. गणित म्हणजे तर्क, त्यालाच इंग्रजीमध्ये लॉजिक असे म्हणतात. आपण कशाविषयी बोलतो हे ज्यात माहिती नसते व जे बोलत आहोत ते सत्य आहे किंवा नाही हेही माहीत नसते अशा विषय म्हणजे गणित होय. गणित हा अमूर्त घटकापासून तयार केलेले अमूर्त रचना आहे. यात अमूर्त घटक मूर्त स्वरूपात परिभाषित केलेले आहेत. संरचना असलेले संचाचा अभ्यास म्हणजे गणित होय, हे बोरबाकी यांनी सांगितले आहे न्यू इंग्लिश डिक्शनरीनुसार. यावरून गणित म्हणजे अमूर्त शास्त्र होय, जे अवकाशी संकल्पना आणि संख्या यामधील प्राथमिक संकल्पनांचा अवगामी पद्धतीने शोध घेते. अशा प्रकारे गणिताची संकल्पना आपण बघ बघितले आहोत.